नमस्कार मंडळी, मी अमेय नाईक तुम्हा सर्वांचं स्वागत करतो थेट गावावरून. आणि बांधावरची शेती हा पावसाळ्यातला आपली सिरीज आपण लॉन्च करतो आता. सो आजचा माझा डे 1 आहे कोकणातला. वॉटरप्रूफ केस लावला, त्याच्यामुळे कदाचित माझा आवाज कमी येऊ शकतो तुम्हाला, असं खोलगट टाईप्स. सो सकाळपासून एकदम धुवाधार पाऊस आहे आणि त्या पावसात लोक बघा शेती करतायत. तिकडे ट्रॅक्टरचा पण आवाज येत असेल. आणि हे पूर्ण हिरवगार झालं आहे. जे कोकणात आपण गिमाच्या दिवसात हे सगळं तुम्हाला ओसाड मिळतं, म्हणजे इथे रान नसतं. सो आता इकडे आपण काकी गेली ऑलरेडी खाली, हे बघा काकी पण गेले, तिथून ट्रॅक्टर घेऊन गेले. सो आता आपण <clears throat> जाऊया. ही बघा इथे पूर्ण जी आपण माऊलीला वगैरे सरण्याची व्हिडिओ बनवलेली, तिकडे आता पूर्ण भातशेतीचे कोपऱ्यात आपले हे. सो इथे आपण अशी लावणी आता सध्या लावलेली आहे. काकी तिकडे बघा, तुम्हाला दिसत असेल, ती आता लावणी <clears throat> भात जे पेरलेलं आहे ते काढते. आवाज बघा पाण्याचा. कोकणात सकाळपासून एवढा पाऊस आहे ना की कोपऱ्यात बघा पाणी बघा, हे पूर्ण असं. तिकडे आपली विहीर आहे आणि ही आमची खाली व्हाळी आहे. ही बघा की तिकडे ही बघा, ही बघा, ही पूर्ण व्हाळी आहे, वरून येते डिरेक्टली अशी ही खाली जाते इकडे आणि बाजूला शेती. वा, मस्त उजाडला आता. सकाळपासून सततधार पाऊस होता सकाळी, म्हणून व्हिडिओ पण नाही बनवायला मिळाला.
हे बघा, काकी आमच्या अगोदरच येऊन इकडे कामाला सुरुवात केली आहे आणि तरी जवळजवळ 10 दिवस झाले ही पूर्ण शेती सुरू केल्यापासून. तरी ह्या किती कोपऱ्याचा भात असतात
ह्या म्हणजे सगळा टोटली 32 कोपरे.
टोटल आणि किती कोपरे त्याच्यासाठी पेरूचे लागतात? 4
4-7 किलो लागतात.
7 किलो भात ना.
32 कोपरे लागतात.
तर असं गणित असतं भाताचं. हे बघा, त्याला काढून जे भात पेरलेलं असतं ते असं त्याचा तरवा झाल्यानंतर असं काढतात आणि ही नंतर दुसऱ्या कोपऱ्यात चिखल करायचा असतो. तो पॉवर टिलरने चिखल करणार, मग नंतर ह्या कोपऱ्यात अशी जिकडे लावली आहे तिकडे लावणार. काकीचं स्पीड एकदम सुपरफास्ट आहे. बाकी
रानामुळे वांदे होते.
हां रान ना.
रानामुळे वांदे होते.
तर आता ही काढून झालेले एकत्र करून ठेवणार मग, पण आधी चिखल केलेला तर हे कोपऱ्या खायच्या लावचे आहेत त्या ना. तर आता उद्या सकाळी या कोपऱ्यामध्ये आपल्याला चिखल करून हे सगळं भात जे काढलं आहे ते लावणी करायची आहे तरवो. सो हे बघा, असा पहिला पूर्ण पाणी आहे. 2-4 दिवस पूर्ण दिवसभर पाऊस होता त्याच्यामुळे.
हे बघा, असं पूर्ण केलं जातं. रान पण जास्ती आहे, त्याच्यामुळे रान पण बाहेर जाऊन टाकावं लागतं, ती पण एक मेहनतच आहे. आणि इकडे बघा असं हे भात पूर्ण राहिलेलं आहे. पाणी बघा किती वरून <clears throat> हे जे पाणी आहे ते डोंगरातून येतं आणि खाली जे व्हाळ आहेत छोटे छोटे त्यांच्यामार्फत खाली रस्त्याला मिळतं.
तुम्ही कसं लावायचं बरा.
हां
राम राम मंडळी.
<laughs>
खतरनाक तो भात.
हां हो,
रान
हे बघा भात फक्त पेरताना भातच नाही, त्याच्याबरोबर हे रान पण असतं, ते पण काढावं लागतं. त्याची पण खूप मेहनत आहे, नाहीतर इतक्यात.
सर्व झालो असतो.
हो, हे बघा साधारण पावलाच्या वर पाणी आहे सध्या कोपऱ्यात. हे बघा रानाच्या बरोबर बाजूने हे सगळं दिसतंय ते पूर्ण रान आहे, त्यानेच वेळ जास्ती जातो. हा आपला नॅचरल स्टँड आहे, घरून खास बनवलेला आमचा, जपानमधून मागवला स्टँड <laughs> स्टूल.
रान रे,
हो मग
रान जरा जास्त झाला.
पावसाने 4 दिवस थैमान घातले, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे दिवस आमच्या फुकट जात आहेत. सरकार कोणी लक्ष देत असेल तर आम्हाला मदत करा.
संदेश.
जोर केलं ना.
दोन हाताने.
ही आता स्पीडचो पहिलो गिअर होतो, आता हे हाय स्पीड आहे एकदम हाय स्पीड टेक्नॉलॉजी. तुमच्या खयच्या मशीनला गावाची नाही अशी मानवी. <laughs> या टेक्नॉलॉजीचं नाव भालचंद्र टेक्नॉलॉजी. <laughs>
राहणार नाही ना वेळ. पेंडी.
भेंडी.
पेंडी आव.
<laughs>
चला.
चला आता आपला हा दिवस आजचा संपलेला आहे आणि आम्ही आलो घरी. 6:30 6 वाजले असतील साधारण. सो <laughs> आजचं काम झालेलं आहे. उद्या आता उकळ करायची आणि चिखल करायचा आणि त्याच्यामध्ये बघा अशी लावणी लावायची. सो मस्त थंडगार वातावरण आहे. हे बघा असा एक बांध म्हणजे आपली मेऱ्या बोलतात एका मालवणीत, अशी तयार केली जाते. आणि हे शेती फक्त लावून झाल्यानंतर एवढंच काम नसतं, तर नंतर ते नडाव्याला म्हणजे रान येणार, ते पण करणं म्हणजे खूप मोठी मेहनत आहे. सो मी चाललो घरी. सो आजच्या एपिसोडमध्ये तुम्हाला लावणी जी असते ते भात कसं काढतात ते बघायला भेटलं. उद्याच्या एपिसोडमध्ये तुम्हाला मिळणार बघायला की लावणी लावतात कशी. सो 4-5 दिवसांचा हा आपला सिरीजचा भाग आज आता इकडेच एंड करतो. चला बाय बाय.